सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वर्ग शिक्षक व इथे जमलेल्या माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज माझा विषय आहे निसर्गप्रती माझे कर्तव्य. निसर्ग निसर्ग तू आहे माझ्यासोबती, निसर्ग निसर्ग तू आहे माझ्यासोबती, जन्मभर होतील ना तुझ्या माझ्या गाठी भेटी, जन्मभर होतील ना तुझ्या माझ्या गाठी भेटी. तुझ्या सान्निध्यात राहून मन झाले निर्मळ, तुझ्या सान्निध्यात राहून मन झाले निर्मळ, असे वाटते राहावे नेहमी तुझ्याजवळ, असे वाटते राहावे नेहमी तुझ्याजवळ. मित्रांनो, निसर्गाचे रक्षण करणे हे मानवाचे प्रथम कर्तव्य आहे. निसर्ग ही देवाकडून मिळालेले एक अनमोल आणि मौल्यवान देणगी आहे. निसर्ग म्हणजे सृष्टी. ही सृष्टी पृथ्वी, अग्नी, आकाश, वायू, पाणी या पाच तत्वांनी बनलेली आहे. निसर्ग आपल्या सभोवताली असलेल्या हवा, पाणी, जंगल, पर्वत, नदी, झाडे, भूमी, सूर्य, चंद्र, आकाश, समुद्र इत्यादी गोष्टींपासून निसर्ग बनतो. निसर्ग अनंत रंगांनी भरलेले आहे, ज्याने आपल्या कुशीत सजीव आणि निर्जीव या दोघा जीवांना सामावून घेतले आहे. निसर्ग आपल्या अन्न, वस्त्र, निवारा या गरजा पूर्ण करतो. निसर्ग हा मनुष्याचा मित्र नसून तो पशु, पक्षी, कीटक यांचाही मित्र आहे. निसर्गातील वाहव्या नद्यांचा आवाज, झाडांच्या सावली, फळे, घरटे, पक्ष्यांचा मधुर आवाज, डोंगर, दऱ्या, धबधबे, पावसाच्या सरसरी, शेतातील पिके ही सर्व निसर्ग पाहून मानवाचे मन प्रसन्न होते. म्हणून आपण कधीही निसर्गाची छेडछाड करू नये, कारण हा निसर्ग आपल्याला भरभरून देतो. म्हणून आपण सर्वांचे एक कर्तव्य आहे की आपण निसर्गाचे संगोपन केले पाहिजे, तसेच जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत. म्हणूनच हा निसर्ग आपला खरा सोबती, सखा मित्र आणि गुरुसुद्धा आहे. म्हणूनच निसर्गाचे रक्षण करणे हे मानवाचे परम कर्तव्य आहे. धन्यवाद.